नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत 14 मार्च 2025 या दिवशी असणारे चंद्रग्रहण भारतात दिसत नसले तरी याचा परिणाम संपूर्ण जगावर आणि 12 राशी व सर्व नक्षत्रावर पडत असतो. जगात चंद्र एकच आहे, त्यामुळे चंद्रग्रहणाचे काही नियम आपण सुद्धा पाळलेच पाहिजे. गर्भवती स्त्रियांनी कोणती काळजी घ्यायची आहे, त्याचबरोबर कोणत्या राशीसाठी हे चंद्रग्रहण अनिष्ट असणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, हे चंद्रग्रहण सिंह राशीत होत आहे, म्हणून सिंह राशी, मिथुन आणि तुला या तीन राशीसाठी हे चंद्रग्रहण अनिष्ट असणार आहे. यामुळे या चंद्रग्रहणामध्ये आपण कोणता उपाय करायला पाहिजे? या चंद्रग्रहणामध्ये आपण ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करा, यामुळे आपणास लाभ होईल. सर्वांचा प्रश्न, हे ग्रहण भारतात दिसणार आहे का? याचा सूतक काळ पाळावा लागणार आहे का? किंवा हे ग्रहण किती वाजल्यापासून लागणार आहे आणि गरोदर स्त्रीने कोणते नियम पाळायचे आहेत? ग्रहण केव्हा संपणार आहे आणि ग्रहण काळात कोणकोणते नियम आपण पाळले पाहिजेत? या सर्व प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चंद्रग्रहण ही एक खगोलीय घटना असली तरी भारतात त्याला धार्मिक आणि ज्योतिषीय महत्त्व आहे. त्यामुळे चंद्रग्रहण असो की सूर्यग्रहण याचे नियम, धार्मिक विधी पाळणारे लोक आपल्या भारतात आहेत. जाणून घ्या चंद्रग्रहणाबाबत संपूर्ण माहिती. तर मंडळी, अवकाशात ग्रह ताऱ्यांशी निगडीत अनेक घडामोडी घडत असतात. या ग्रह ताऱ्यांचा खगोलीय अभ्यास केला जातो. काही ठराविक कालानंतर अवकाशात या घडामोडी घडत असतात. त्यामुळे काही योग शेकडो वर्षानंतर कधीतरी जुळून येतात. या घडामोडींना जसं खगोलीय महत्त्व असतं तसंच ज्योतिष आणि धार्मिक महत्त्वसुद्धा आहे. हिंदू धर्मात ग्रहणाबाबत अनेक नियम सांगितले गेले आहेत. त्यामुळे ग्रहण जवळ आलं की त्या नियमांची चर्चा आपण करत असतो. हे चंद्रग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे सूतक काळही पाळण्याची गरज नाही. पण जगात चंद्र एकच असल्यामुळे याचा प्रभाव तर आपल्यावर राहणारच आहे. चंद्रग्रहण जर भारतात दिसत नसेल तरीसुद्धा त्याचा प्रभाव मानवी जीवनावर पडत असतो. त्यामुळे काही नियमांचे पालन करणे सुद्धा खूप गरजेचे असते. गरोदर स्त्रीने अन्न ग्रहण करू नये, मलमूत्र विसर्जन करू नये, दात घासू नये, केस बांधू नये व घराबाहेर सुद्धा येऊ नये, कारण या दिवशी राहूचा चंद्रावर अशुभ परिणाम असतो आणि चंद्रदेवता या दिवशी पीडित असल्यामुळे याचा परिणाम म्हणून आपल्या मनावर, आपल्या मस्तिष्कावर, पोटात वाढणाऱ्या कोवळ्या जीवावर व आपल्या शरीरावर याचा परिणाम पडू शकतो. यासाठी छोट्या छोट्या नियमांचं पालन करायचं आहे. जसं की ग्रहण लागण्याच्या वेळेच्या आधीच आपणास अंघोळ करून देवासमोर बसायचं आहे. तुम्ही ग्रंथ, पोथी किंवा पारायण करू शकता. एवढा वेळ जर तुम्हाला देवासमोर बसणे शक्य नसेल तर आपण एका स्थिर जागी बसू शकता. आपल्यासोबत एक नारळ घ्यायचा आहे व 21 दुर्वाची जोडी घ्यायची आहे. नारळातील पाणी आपणास अशुभ ऊर्जेपासून वाचवेल आणि दुर्वामुळे आपल्या आजूबाजूला असणारी नकारात्मक ऊर्जा आपणास स्पर्श सुद्धा करणार नाही. ग्रहण संपल्यानंतर हे नारळ आपल्या देवाच्या समोर फोडायचं आहे आणि दुर्वाची जोडी आपणास विसर्जन करायची आहे. गरोदर स्त्रीसोबतच बाल व वृद्ध लोकांनी सुद्धा ग्रहण पाळायचे आहे. या काळात पाणी, दूध व आपल्या धान्यावर तुळशीपत्र किंवा बेलपत्र ठेवावं. यामुळे आपल्या स्वास्थ्यावर या अशुभ ऊर्जेचा कुठलाही प्रभाव पडणार नाही. तर मंडळी, 14 मार्च 2025 या रोजी 9 वाजून 29 मिनिटाला चंद्रग्रहणाची सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर दुपारी 3 वाजून 29 मिनिटाला चंद्रग्रहण संपणार आहे. भारतीय वेळेनुसार हे चंद्रग्रहण दिवसा दिसणार आहे, मात्र भारतात हे ग्रहण दिसणार नाही. सूतक काळ नसल्याकारणाने होळीच्या दिवशी चंद्रग्रहणाचा प्रभाव नसणार आहे. त्यामुळे 14 मार्च रोजी होळी खेळू शकता, पूजा पठण करू शकता. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण शब्दाचा अर्थ नकारात्मक होतो. त्यामुळे या काळात धार्मिक कार्यात चंद्रग्रहणाचा प्रभाव पडत नसला तरी मात्र सर्व राशीवर याचा नकारात्मक परिणाम पडत असतो.